प्रधानजी, प्रधानजी, ई काय आहे?
काय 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 झालं? बोला महाराज.
अहो आपलं ते, अहो नाही हे, हो अहो हे, अरे हा, मला ते स्वर्गात आल्यापासून काही सुचत नाहीये हो.
त्या सगळ्यांना खाली राहून लय सुचत होतं बघा.
हा, काय म्हणाला?
चुकलं चुकलं चुकलं, माफी आहे महाराज, चूक होणार नाही.
ओके ओके.
बरं मी काय म्हणतो, वरदानाच्या नात्याने तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
प्रश्न
महाराज?
विचारा, वाटेल ते विचारा.
हा बरं, रंभाण तुमच्या लफड्याचं इंद्राला माहित आहे का?
हो, काय पण काय विचारताय? वाटेल ते विचारणार तुम्ही.
मगाशी कोण म्हणालो वाटत विचार?
अहो मग हे असावं त्याला काही तारतम्य? कुणा देवदूतांना ऐकलं असतं तर काय झालं असतं माहितीये?
हो, जास्ती काय नाही, तुम्हासनी रेड्याच्या अँब्युलन्सवर बसवून पाताळाच्या क्वारंटाईन सेंटरला घेऊन गेले असते.
अहो पण काय हो?
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला काय सुचत असं झालं होतं ना, त्यावर माझ्याकडे कोवॅक्सिन इलाज आहे.
हा, काय ते?
आपण एक काम करूया,
कंच मला कंटाळा आलाय.
जे सगळे स्वर्गवासी करतात.
मी नाही करणार काम.
महाराज, महाराज आहात.
करा काम, काम काय काम काय सांगा हो, काम काय?
हा ऐका, आपण एक काम करूया जे सगळे स्वर्गवासी करतात, म्हणजे आजच्या काळात आपल्या राज्यात काय चाललंय ते बघूया.
म्हणजे म्हणजे आपण वर बसून खाली बघायचं.
अहो महाराज, तुम्ही खाली बसून वर बघायला.
ठीक आहे ठीक आहे, मग आपण अजून अजून खाली बघूया.
राम राम मंडळी, लोकनाथराव पाटला तुम्हाला हात जोडून नमस्कार.
धनी, अव धनी, लवकर मीटिंग फिनिश करा की आपली पोरं बाळ तिकडे उपाशी हाय.
अहो काय फिरी फिरी जोडत्या, थांब जरा, सुरू तर होऊ दे. तर मंडळी, आपण इथे याच्यासाठी जमलोय कारण की सरकारने आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला हाय.
काय एवढं? बाकीच्याही भाषा झाल्यात की अभिजात.
अगं ए मेले, जरा गप्प बस की, काय बोलतात ऐकू तरी दे. बोला हो तुम्ही.
तर मंडळी, आपण इथे एक मीटिंग घ्यायचं ठरवलं आहे, ज्यामध्ये आपण मराठी भाषा आणि लोकपरंपरेचा जागर करायचं कन्फर्म केलं हाय.
धनी.
तर मंडळी, आपण आपल्या गावामध्ये टॉक मराठी आणि स्पीक मराठी नावाची कॉम्पिटिशन घेणार आहोत. तर त्यामध्ये आपण सर्वांनी मराठीमध्ये टॉकिंग करायची आहे.
अरे मुडद्या, काहीच थांबशील का नाही जरा? अगं आई ग, कवा धरलं बोंबलायलास, मराठीत बोलायचं मराठीत बोलायचं, पण तू स्वतः काय करतोयस र? अरे जर तुम्हीच असं वागाल तर आजच्या पिढीला काय ज्ञान देणार आहे तुम्ही? आपल्या भाषेबद्दल माया ममता कशी वाटणार र? आपल्या संस्कृतीची कशी ओळख होणार त्यासनी?
It's rubbish आजी. काय गरज आहे, काय गरज आहे या गोष्टीच्या, भाषेची, संस्कृतीच्या आणि रूढी परंपरांची?
ए इंग्रजी काढते, अगं काय बोलायल्यास? भाषा अगं अगं भाषा नसेल तर तू आयुष्यभर करणार काय, बोलणार काय, का मुकीच राहणार आहेस?
धनी.
ए गप्प आहे, काय धनी धनी शिकवतो तुझा धनी बघ किती फणी करते का नाही ते थोबाड?
धनी.
It's not needed आजी. या विविध भाषेमुळे नुसती भांडणं होतात.
काय बाई मेली आजकालची कार्टी, बोलण्याला कुणाला ऐकतच नाही.
धनी.
बदलली. अहो, काय हो हे?
इथे असंच असतं महाराज.
अहो पण मग हे असं, मग आपली भाषा, मग परंपरा, मग लोककला, मग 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 त्याचं काय?
महाराज, भाषेचं तुम्ही बोलूच नका. मगापासून किती तो मग मग. पण मला काय वाटतं महाराज, या त्या खालच्यांची पण काय चूक नाही बर का. आता कारल्याचं बी पेरल्यावर आंबा थोडी येणार आहे.
काय म्हणालात?
बरं ते जाऊ द्या, तुम्हाला नक्की हवंय तरी काय?
मला माझ्या राज्याची खूप चिंता वाटत आहे.
चिंता आणि तुम्हाला?
हो.
मग आता मला काय वाटतं, आपण या सर्वांवरती एक जादूची कांडीच फिरायला हवी बघा.
I am B D from U S A.
O mental foreign return कमी आणि मेंटल हॉस्पिटल रिटर्न जास्त वाटतंय. धनी, बघा की कोणी मेंटल हॉस्पिटल मधून पळून आलंय का?
चुकलो चुकलो चुकलो. Vasudev coming हो Vasudev coming, Vasudev coming हो Vasudev coming, Vasudev coming हो Vasudev coming, Vasudev coming हो Vasudev coming. ओळखलं का?
नाही.
Oh shit. Vasudev coming हो Vasudev coming, Vasudev coming हो Vasudev coming, Vasudev coming हो Vasudev coming. आता ओळखलं का?
कोण?
वासुदेव.
हम्म.
अरे असलं कसलं वासुदेव झालायस रे तू? ही रे कसली कापड? तुझ्या.
चिपळ्या कुठं हाय, टोपी कुठं हाय, झोळी कुठं हाय र?
अरे धीर धर बाय, ही बघ माझी झोळी आणि ही बघ माझी टोपी.
ओ हो, अरे ही रंगाची टोपी आणि यात मोरपीस कुठं हाय?
आणि हे काय?
What are we fools?
काय मला येडा समजतो काय? अरे वासुदेव नाही बघितलं पहिले?
बघा कोण बोलतोय. हे म्हणजे असं झालं स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. तेच मी जेंटलमॅन, तुझं म्हातारं काय घालायचं आणि तू काय घालतो? हो, कपाटाबद्दल बोलतोय, कपाटाबद्दल. मंडळी, तुम्ही आणि आम्ही आपण समजे या मॉडर्न लोक परंपरेचे चालक आहोत. आपण तीच मंडळी जिने शेक्सपियरचं हॅमलेट मराठी रंगभूमीवर साकारलं आणि तुकोबांचे अभंग साता समुद्र पार पोहोचविले.
अहो, बुवा, काय चाललंय, तुम्ही काय बोलताय?
अरे बाबा, काय झालं?
काय तर पोरांना संस्कृती परंपरेची उरलीच नाही.
अरे.